उद्या आहे स्वामींची पुण्यतिथी आणि आपली इथं हार करायची तयारी चालली. हे इथे हार करतात असे. हा छोट्या फोटोला हार आहे, त्यानंतर हा मोठा फोटोला हार. हा करून झाला ना तयार?
हम्म.
हा मोठ्या फोटोला हार केलेला आहे. त्यानंतर ही फुलं, फुलं किती?
हम्म. आता
चार किलो फुलं आहेत ना हो?
हम्म.
चार किलो फुलं. त्यानंतर ही गुलाबाची गड्डी अशी आणलेली आहे.
हार हार दाखव.
अष्टरची फुलं नाही भेटली.
हम्म.
श्रीशू नको हात घालूस.
मम्मी मी फुलं घेते.
हां हां.
पप्पा फुलं आहे घेते.
आपले हार करून दोन्ही हार दोन्ही फोटोना स्वामींच्या असं तयार करून झालंय, मोठ्या आणि छोट्या फोटोंसाठी. हे बघा, हा मोठ्या फोटोचा हार आहे, त्यानंतर हा छोट्या फोटोचा आहे. आणि हार कोणी केले तर श्रीषाच्या पप्पाने हार केले. तरी श्रीषाचे पप्पा कुठे गेले बघा. हां दिसले. <laughs> चला बाय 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 करा.
Bye bye.